सांगली लोकसभेची जागा कोण जिंकणार? सांगली लोकसभा हा खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला. अगदी जनता पक्षाच्या वाऱ्यात सुद्धा काँग्रेस ही जागा आपल्याकडे राखली होती. पहिल्यांदा ही जागा गमावण्याची वेळ आली 2014मध्ये. वसंतदादा पाटील घराण्याकडून ही जागा भाजपकडे गेली. 2019मध्ये भाजपची हीच जागा अडचणीत असल्याचं बोललं गेलं. काँग्रेस ही जागा एक हाती जिंकू शकतो अशी शक्यताही वाटली होती. आपली हक्काची जागा स्वाभिमानीला देण्याची गोड चूक काँग्रेसने केली. विशाल पाटलांनी स्वाभिमानीच्या तिकिटावर ही निवडणूक लढवली. 90 चिन्ह, त्यातही वंचितामार्फत पडळकरांनी निर्माण केलेली तिरंगी लढत. आतही विशाल पाटलांनी स्वाभिमानीकडून निवडणूक लढवत तब्बल 3,44,000 मतं घेऊन, त्यातही गोपीचंद पडळकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तब्बल 3 लाख मतं घेत भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा विजयाचा मार्ग मोकळा केला होता. पण 5 वर्षांनंतर संपूर्ण परिस्थिती वेगळी आहे. गोपीचंद पडळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने ती ताकद आता कमी झाल्याचं दिसतंय. भाजपाला मोठ्या प्रमाणात गटबाजी असल्याचंही सांगितलं जात आहे. त्याचवेळी काँग्रेसकडे विशाल पाटील व आमदार विश्वजित कदम हे दोन पर्यायसुद्धा आहेत. भाजपकडे संजय काका पाटील सोडले तर असे ताकदवान पर्याय नाहीत. थोडक्यात काय, विशाल पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली तर यांचे पारडे जड असणार आहे. असे झाल्यास जागा न घालवण्याची जबाबदारी काँग्रेसकडे असणार आहे. अशावेळी मतदारच ठरवेल की भाजपचे खासदार संजय काका पाटील हॅट्रिक करतील की काँग्रेसचे उमेदवार निवडून देतील, हे मतदारच ठरवणार आहेत. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.